आताच्या घडीची एक सर्वात मोठी माहिती आपल्या समोर आली आहे. तर उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांसोबत भेट घेतल्याची माहिती आपल्याला कळते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मोठी बातमी आपल्या समोर येते की उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये भेट झाल्याची माहिती कळते. तर त्यांनी भेट घेतल्यानंतर आता राजकारणात वेगळ्या तर्कवितर्कांना अंदाज येत आहे. एकीकडे eknathshinde यांची नाराजी तर दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या आमदारांची मंत्रिपद न मिळाल्याने नाराजी, तर तिसरीकडे आपण बघतोय की अजित पवार यांनी पक्ष फोडला आणि त्यानंतर त्यांच्याही अजित पवार यांच्याही आमदारांची पद मंत्रिपद न मिळाल्याने नाराजीचे नाट्य आपल्याला बघायला मिळते. तर अशातच आता उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि त्यांच्यामध्ये सहा ते सात मिनिटे चर्चा झाल्याची माहिती आपल्याला कळते. यावेळेस आदित्य ठाकरे हे त्यांच्या सोबत होते. काय चर्चा झाली आपण सविस्तर बघूया. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने बहुमताने सत्ता मिळवली. राज्यात भाजपा सर्वाधिक जागा मिळविणारा पक्ष ठरला. त्यानंतर राज्यात भाजपा पक्ष ठरल्यानंतर राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या सरकारचा शपथविधी देखील संपन्न झाला. त्यावेळी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी दो फोन करून राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही शपथविधी सोहळ्याचे आमंत्रण दिले होते. मात्र नेत्यांनी शपथविधीच्या वेळी सोहळ्याला उपस्थिती दर्शवली होती. मात्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत मुख्यमंत्री झाल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन देखील केलं. यावेळी आमदार आदित्य ठाकरे, अनिल परब आणि वरुण सरदेसाई हेही उद्धव ठाकरेंसोबत उपस्थित होते. एकीकडे भाजपकडून शिवसेना एकनाथ शिंदेंना दाबलं जात असल्याचा आरोप होत असताना दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्याची माहिती आपल्या समोर येत आहे. या दरम्यान या भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये सहा ते सात मिनिटे चर्चा झाल्याची माहिती कळते. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असून उद्धव ठाकरे हे देखील आता भाजप विधिमंडळात आले आहेत. तर नागपुरामध्ये येताच सर्वप्रथम त्यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्य सरकारवर व महायुतीच्या नेत्यांवर टीका केली. लाडकी बहीण योजना, मंत्रिमंडळ विस्तारातील नाराजी, ईव्हीएम, निवडणूक आयुक्त यांसह विविध मुद्द्यांवर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेतून भाष्य केलं. त्यानंतर ते थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी मुख्यमंत्र्यांच्या दालनात पोहोचले. उद्धव ठाकरेंची ही भेट राजकीय वर्तुळात चर्चांचा विषय ठरलेली असून शिंदे गटातील नेत्यांमध्ये देखील या भेटीनं आश्चर्याचं वातावरण व्यक्त होत आहे. तर भेटीवर सुषमा अंधारे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. या दरम्यान या ठिकाणी या भेटीचा कुठलाही राजकीय अर्थ काढता येणार नाही असं देखील सुषमा अंधारे म्हटलेले आहे. तर राज्यात अनेक प्रश्न आहेत. राज्यातील विविध प्रश्नांच्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे दे यांची भेट घेतली तर असे शिवसेना प्रवक्ता सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. तसेच यापूर्वी देखील त्यांची लिफ्टमध्ये भेट झाली होती, त्यामुळे या भेटीत कुठलीही राजकीय चर्चा नाही असं अंधारेंनी म्हटलेलं आहे. तर यानंतर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर दोघांमध्ये कटुता आली होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत सत्ता मिळवता आली, परंतु राज्यात भाजप सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष देखील ठरला. त्यानंतर मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले. त्यानंतर उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले आहेत. या भेटीचं कारण अद्याप गुलदस्तातच आहे. तर सन दोन हजार एकोणावीस साली महाविकास आघाडीच्या प्रयोगानंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेल्या कटुता पुढे पाच वर्ष कायम राहिली. तर कोणत्या ना कोणत्या माध्यमातून या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टीका केल्याचं दिसून देखील आलं. शिवसेना फुटीमध्ये भाजपच्या आणि खास करून देवेंद्र फडणवीसांचा हात असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला होता. तर आता नवे सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानंतर मात्र सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांची आणि उद्धव ठाकरे यांची भेट एक राजकीय वर्तुळातून एक वेगळा विषय ठरल्याची माहिती देखील सूत्रांकडून कळत आहे. कारण देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे एकमेकांच्या प्रतिस्पर्धी विरोधी म्हणून मानले जातानाच आता त्यांना भेटणं आणि त्यांचं अभिनंदन करणं हे कितपत महाराष्ट्राला पटतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कारण उद्धव ठाकरे यांची संपूर्ण शिवसेना फोडण्याचा हात म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा होता आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची भेट म्हणजेच आता शिंदेंचा काहीतरी गेम होतोय की काय या देखील प्रश्न आता शिंदे गटाला आणि संपूर्ण महाराष्ट्रालाच पडला आहे. तर नाराजीचं नाट्य सुरूच असताना ही भेट म्हणजेच एक वेगळी भेट म्हणून देखील संबोधल्या जातं. तर अशाच प्रकारची माहिती आपण पाहणारच आहोत आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय महाराष्ट्र.